नमस्कार, सपनाच किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण चंपाषष्ठीनिमित्त महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या खंडेरायाला भरीत आणि रोडग्याचा नैवेद्य कसा बनवतात ते पाहणार आहोत. म्हणजे जसे देवीचे नऊ दिवस घट बसतात ना, तसेच चंपाषष्ठीपर्यंत खंडोबाचे सहा दिवस घट बसतात आणि हे घटाचा उपवास सोडायला हा भरीत आणि रोडग्याचा नैवेद्य दाखवला जातो. चला तर मग लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी दोन मोठे वांगे घेतलेले आहेत. वांगे आधी मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता त्याचे जे हे देठाकडचं साल आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कांद्याची पात आपल्याला लागणार आहे. तर हे साल काढून घेतल्यानंतर हे वांगं आतून किडकं तरी नाही आहे ना हे बघण्यासाठी आपल्याला याला दोन तीन चिरा द्यायच्यात आणि अशा पद्धतीने ते किडकं आहे का ते आपल्याला चेक करायचं आहे. कधी कधी वांगी वरून जरी चांगली दिसत असली तरी ती आतून कधीतरी किडकी निघतात, त्यामुळे ते व्यवस्थित आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने दोन्हीही वांगी मी चिरून व्यवस्थित आतून बघून घेणार आहे. तर बघा, आता आपल्या या वांग्यांना छान असं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यामुळे वांगं सगळ्या बाजूने एकसारखं भाजलं जातं आणि त्याचं सालही अगदी पटकन निघतं. तर मी दोन्ही वांग्यांना अशा प्रकारे तेल लावून घेतलेलं आहे. आता मी गॅसवरती एक जाळी ठेवलेली आहे आणि या जाळीवरती ही वांगी आपल्याला भाजून घ्यायची आहेत. एक दोन मिनिटाच्या अंतरावर अशा प्रकारे फिरवून फिरवून सगळ्या बाजूने एकसारखी ही वांगी आपल्याला भाजून घ्यायची आहेत. तर मंद आचेवरती वांगं आपलं भाजतंय तोपर्यंत यासाठी लागणार आपण साहित्य बघूया. तर सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं होतं की कांद्याची पात. तर या भरतामध्ये कांद्याची पात महत्त्वाची आहे. तर पातीला जर कांदे असतील तर तेच कांदे आपल्याला वापरायचे आहेत, पण माझी कांद्याची पात खूप कोवळी होती त्यामुळे मी दुसरा मोठा कांदा एक बारीक चिरून घेतलेला आहे. दहा बारा लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहेत आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर इकडे बघा, आपली दोन्हीही वांगी छान अशी भाजून झालेली आहेत. तर गॅसची फ्लेम बंद करून ही दोन्ही वांगी आपण आधी थंड करून घेऊयात. तर इथे बघा, दोन्ही वांगी थंड झालेली आहेत. आता यावरचं जे जळालेलं साल आहे ते आपल्याला व्यवस्थित असं काढून टाकायचं आहे. वांगं भाजण्याआधी आपण त्याला तेल लावलं होतं त्यामुळे हे साल खूप पटकन निघलं जातं आणि अगदी वरच्यावर निघलं जातं. तर बघू शकता, दोन्हीही वांग्यांचं साल मी काढून घेतलेलं आहे. आता याचे देठ आपण कापून घेऊयात आणि अशा प्रकारे हे वांगे आधी आपण फोडून बघायचे आहेत. आधी आपण चेक केलं होतं तरी देखील अशाप्रमाणे सुरीने एकदा आपण चेक करूयात. तर बघा, दोन्ही वांगी अगदी छान आहेत. आता या सुरीच्याच मदतीने मी थोडंसं याला मॅश करून घेते.
तुम्ही हवं तर मॅशरने देखील हे मऊ करून घेतलं तरीही चालेल. तर आता लगेच आपण हे भरीत बनवायला सुरुवात करूया. तर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घ्यायचे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान चटकली की अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. लगेच यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता व्यवस्थित तळला की लगेच यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे आणि कांदा आपल्याला अगदी चा तांबूस रंगावरती छान असा परतून घ्यायचा आहे. पातीला जर कांदा असेल तर तोच कांदा बारीक चिरून इथे वापरला तरीही चालेल. तर बघू शकता एक मिनिटभरात कांदा छान परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण ठेचलेला लसूण घालायचा आहे. लसूण यामध्ये आपण भरपूर वापरायचा आहे. लसणामुळे या भरताला अतिशय मस्त अशी टेस्ट येते. तर कांद्यासोबत लसूणही मी व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालूयात. तर पाव चमचा मी इथे हळद घालतीये, लाल मिरची पावडर घालतीये एक ते दीड टेबलस्पून. तर तुमच्या आवडीनुसार लाल मिरची पावडरचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता किंवा याऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचा घातला तरीही चालेल. आता यामध्ये मी पाव चमचा हिंग घातलेला आहे आणि हे मसाले तेलावरती एक मिनिटभर परतून घेऊयात. आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. मी थोडी कोथिंबीर वरून घालायला ठेवलेली आहे, पण फोडणीमध्ये जर कोथिंबीर घातली तर ती खूप छान लागते. आता यामध्ये मी बारीक चिरून घेतलेली कांद्याची पात घातलेली आहे. आता बरेच जण या भरतामध्ये कच्ची कांद्याची पात घालतात, मलाही आवडते, पण मी थोडीशी इथं शिजवून घेतेय. तर कांद्याची पात घातली, थोडीशी परतून घेतली, त्यानंतर अगदी थोडंसं पाणी घालून झाकून ठेवलेलं आहे आणि एक दोन ते तीन मिनिट हे मी वाफवून घेतलेलं आहे. तर बघा कांद्याची पात छान मऊसर शिजलेली आहे. आता हे व्यवस्थित पुन्हा एकदा मिसळून घेऊयात आणि आता जे मॅश करून घेतलेलं आपण वांगं आहे तर ते वांगं आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं पुन्हा एकदा याला मिसळून घ्यायचं आहे. आता या वांग्यामध्ये जर थोड्याशा फोडी राहिल्या असतील तर अशा प्रकारे उलथाण्याच्या मदतीने त्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत किंवा आधीच जर तुम्ही मॅश केलं असेल तर याची गरज देखील लागत नाही. तर बघा आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूयात आणि पुन्हा याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर गॅसची फ्लेम आपल्याला इथे अगदी मंद ठेवायची आहे आणि मंद आचेवरती एक दोन ते तीन मिनिट छान असं याला परतून घ्यायचं आहे. आणि इथे अशा प्रकारे आपलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. वरून मी थोडीशी अजून कोथिंबीर घातलेली आहे आणि पुन्हा याला थोडंसं मिक्स करून घेऊयात. आणि आता आपल्याला गॅसची फ्लेम इथे बंद करायची आहे आणि हे झणझणीत असं वांग्याचं भरीत आपलं तयार झालेलं आहे.
तर अशा प्रकारे अगदी झणझणीत आणि चविष्ट असं वांग्याचं भरीत मी इथे बनवून घेतलेलं आहे. आता याबरोबर रोडगे कसे तयार करायचे ते पाहूयात. तर त्यासाठी इथे मी परातीमध्ये एक चार भाकरींचं पीठ घेतलेलं आहे. तर यासाठी बाजरीचं पीठ वापरतात. तर पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. मीठ पिठामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे छान असं मऊसर आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर पीठ आपल्याला जास्त पातळ करायचं नाही आहे, त्यामुळे पाण्याचा अंदाज घेत घेत थोडं थोडं पाणी घालत हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि छान अगदी मऊ गोळा होईपर्यंत हे आपल्याला मळत राहायचं आहे. तर आपल्या हाताच्या तळव्याचा जो खालचा भाग आहे त्या भागाने हे पीठ आपल्याला मळायचं आहे, म्हणजे छान आपल्याला ते एकसारखं मळलं जातं आणि यामध्ये गाठी बिलकुल राहत नाहीत. तर अशा प्रकारे हा मौसूद गोळा इथे आपला तयार झालेला आहे. तर आता आपण रोडगे कसे तयार करायचे ते पाहूयात. तर हे रोडगे आपण तव्यावरती भाजून घेणार आहोत. बरेच जण चुलीमध्ये याचे गोळे करून भाजून घेतात, तर मी इथे तव्यावरच आपण भाजून घेणार आहोत. तर बघू शकता एक छोटासा गोळा मी यातला काढून घेतलेला आहे. मी थोडंसं इथे बाजरीचं पीठ देखील घेतलेलं आहे आणि आता ज्या प्रकारे आपण भाकरी थापतो अगदी तसंच हे छोटे छोटे रोडगे आपल्याला थापून घ्यायचे आहेत. बरेच जण याला पीठ लावत नाहीत, अगदी हातावरच ते थापून घेतात, पण मी इथं थोडंसं पीठ लावून हे व्यवस्थित थापून घेतेय. तर अशा प्रकारे इथे आपला छोटासा रोडगा इथे थापून तयार झालेला आहे. तर मी आधी हे ताटामध्ये काढून घेतेय आणि अशाच प्रकारे पाच रोडगे लागतात याला, तर पाच रोडगे आपण बनवून घेऊयात. पाच रोडगे आणि त्यावर भरीत घालून त्याचा नैवेद्य दाखवला जातो, म्हणजेच त्याची तळी उचलली जाते. आता ज्यांना खरंच ते आराध्य दैवत आहे त्यांना हे सगळं माहिती असेल. तर बघा अशा प्रकारे मी इथे पाचही रोडगे थापून घेतलेले आहेत. आता हे आपण भाजून घेऊयात. तर त्यासाठी मी तवा इथे गरम करायला ठेवलेला आहे. त्यावरती सुरुवातीला मी तीन रोडगे भाजून घेतेय. तर ज्याप्रमाणे आपण भाकरीला पाणी लावतो तसंच इथं या रोडग्यांना आपण पाणी लावायचं आहे. जे पिठाची बाजू आहे ती आपल्याला तव्याच्या वरच्या बाजूला ठेवायची आहे आणि अशा प्रकारे व्यवस्थित सगळ्या बाजूने पाणी लावून घ्यायचे, म्हणजे ते छान असे भाजले जातात. तर काही जण हातावरच थापतात, त्याला पाणी लावायची गरज लागत नाही. तर बघा वरची भाजी थोडीशी सुकलेली आहे, तर आता हे रोडगे आपण पलटून घेऊयात. आणि आता याला लगेच आपल्याला पलटायचं नाहीये, खालची बाजू पूर्ण भाजल्यानंतर मग आपल्याला याला पलटायचं आहे. तर बघू शकता खालची बाजू याची छान भाजलेली आहे, छान तांबूस असे डाग याच्यावरती पडलेले आहेत. आता याची दुसरी साईड देखील आपण भाजून घ्यायची आहे. मोठ्या फ्लेमवरच हे आपण भाजून घ्यायचं आहे. हे रोडगे भाजायला जास्त वेळ लागत नाही. बघू शकता ते देखील अगदी छान टम्म असे फुगलेले आहेत. तर याची दोन्हीही साईड भाजून झालेली आहे. आता आपण काढून घेऊयात आणि उरलेले दोन रोडगे आपण भाजून घेणार आहोत.
तर अशाच पद्धतीने दुसरेही रोडगे मी इथे भाजून घेतलेले आहेत आणि मी गॅसची फ्लेम आता इथे बंद करते आहे आणि अशा प्रकारे आपले हे रोडगे देखील तयार झालेले आहेत आणि भरीतही तयार झालेलं आहे. आता याचा नैवेद्य कसा भरायचा ते आपण पाहूया. तर ताटामध्ये मी पाच रोडगे घेतलेले आहेत, त्यावरती हे भरीत घालायचं आहे आणि अशा प्रकारे ही तळी उचलली जाते, म्हणजेच देवाचे घट उठले असे मानतात. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने भरीत आणि रोडगे कसे तयार करायचे हे आज आपण पाहिलं. तर तुम्ही देखील चंपाषष्ठीला ही रेसिपी नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी सपनाज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.